सोलापुरातील वैद्यकीय विद्यार्थी वसतिगृहात निघाले दोन मोठे साप. सोलापुरातील डॉक्टर वैशंपायन वैद्यकीय शासकीय महाविद्यालयातील विद्यार्थी वसतिगृह अधिष्ठाता निवास परिसरात एकाच ठिकाणी दोन मोठे साप आढळून आले. या घटनेची खबर निसर्गप्रेमी सर्पमित्र संघटनेचे संस्थापक सर्पमित्र भीमसेन लोकरे यांना फोन कॉलद्वारे देण्यात आली. सर्पमित्र भीमसेन लोकरे हे तात्काळ त्या ठिकाणी पोहोचून पाहणी केली असता तेथे धामण जातीचे दोन बिनविषारी सर्प आढळून आले. त्या दोन्ही सर्पास सर्पमित्र भीमसेन लोकरे यांनी सुरक्षितरित्या पकडून तेथे जमलेल्या वैद्यकीय विद्यार्थी व कर्मचाऱ्यांना सापाविषयी महत्त्वपूर्ण माहिती सांगितली व दोन्ही सापास सुखरूपपणे निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिले.